श्री गुरुभ्यो नमः. मनासारखं शिक्षण करून मला उत्तम नोकरी मिळालेली आहे. मी स्वतःचा व्यवसाय नीटपणे छानपणे करतो आहे, मात्र तरी देखील मला शांतता मिळत नाही आहे. माझं आरोग्य हे म्हणावं तितकं चांगलं नाही, त्यामुळे मला इतरांसारखं आयुष्य एन्जॉय करता येत नाही आहे. माझ्या आयुष्यातला बराचसा वेळ हा इंटरनेटवर त्या जंजाळामध्ये वेगवेगळे व्हिडिओज आणि रील्स पाहण्यामध्ये जातो आहे आणि मला मी वेळ गमावल्याचं फ्रस्ट्रेशन पण येत आहे. माझ्या आयुष्यात असलेल्या वडीलधाऱ्या व्यक्तींशी माझा संवाद नीट होत नाही आहे आणि माझ्यापेक्षा लहान असणाऱ्यांना मला समजून घेता येत नाही आहे. माझ्याबरोबर जोडीदार म्हणून जी कुठली व्यक्ती आहे ती देखील मला नीट समजून घेत नाही आहे आणि पर्यायानं माझं आयुष्य फ्रस्ट्रेशनच्या मोडमध्ये चाललेलं आहे. किंवा माझं आरोग्य उत्तम आहे, मला उत्तम मोबदला मिळतो आहे, पैसे मी कमावत आहे, मात्र माझे नातेसंबंध ताणलेले आहेत. किंवा या तीनही गोष्टी नीट आणि उत्तम चाललेल्या आहेत तरी देखील माझ्या आयुष्यात माझ्याच बाबतीत सगळ्यात एक्स्ट्रीम गोष्टी घडलेल्या आहेत आणि या सगळ्याची कुणाला जाणीव नाही अशा भावनेमध्ये जर आपण ग्रस्त असाल, या फिलिंग्ज आपल्याला येत असतील तर मंगलम तुमच्यासाठी आहे. एक जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मंगलममध्ये नेमकं आपण या प्रश्नांची उत्तरं कशी शोधणार आहोत यासंबंधी माहितीपर ऑनलाईन सेशन होणार आहे. हे सेशन निशुल्क आहे. आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल लिंकवर जाऊन दुपारी तीन वाजता एक जून दोन हजार पंचवीस रोजी मीटिंगमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि आपल्या प्रश्नांची आपण उत्तरं कशी शोधणार, मंगलम आपल्या आयुष्यामध्ये कोणता बदल आणणार आहे, कसा आणणार आहे याची माहिती आपण घेणार आहोत. तर भेटूयात एक जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता मंगलमच्या गुगल मीटच्या रूममध्ये आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी. आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आपल्याला मंगलमविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्येच दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण ती माहिती विचारू शकता. लवकरच भेटूयात भेटूयात एक जून रोजी दुपारी ठीक तीन वाजता मंगलमच्या गुगल मीट रूममध्ये. तोपर्यंत श्री swami samarth.